कोकणात शिमगोत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. या ठिकाणी विविध प्रथा परंपरा देखील या शिमगोत्सवात पाहायला मिळतात. गुहागर तालुक्यातील अडूर गावात देखील एक अशीच अनोखी परंपरा पाहावयाला मिळते. या ठिकाणी होळीच्या पाचव्या दिवशी ग्रामदेवता सुंकाई मातेचा संकासूर पेटत्या होमातून धावत पाठलाग करतो आणि ही अनोखी परंपरा पाहण्यासाठी जिल्हा परजिल्ह्यातून एकच गर्दी होत असते. फाल्गुन पौर्णिमेच्या दुसऱ्या दिवशी अडूर गावची ग्रामदेवता श्री सुंकाई देवीचे खेळे येथील चतुस्सीमेच्या घरोघरी घरे घेण्यासाठी भोवनीकरता बाहेर पडतात. या चतुस्सीमेच्या अंतर्गत 5 गावे येतात. त्यामध्ये कोंडकारूळ, बोऱ्या, बुधल, पालशेत आणि नागझरी या गावांचा समावेश होतो. या 5 गावातील भोवनी झाल्यावर पंचमीला रात्रीच्या वेळी अडूर भाटी मैदान येथे रात्रीचे खेळ खेळले जातात. यावेळी पेटत्या होमातून धावणाऱ्या संकासुराचा थरार पाहण्यासाठी अलोट गर्दी जमते. पिढ्यानपिढ्या चालत आलेल्या या खेळात आजपर्यंत एकदाही संकासुराचे पाय भाजल्याची घटना घडली नाही. यावरून आपल्याला येथील ग्रामदेवतेच्या जागृतपणाची अनुभूती दिसून येते. यावेळी दिवसभर भोवनी करून आलेले खेळे त्याच नव्या दमानं रात्री होणाऱ्या धार्मिक कार्यक्रमात खेळ खेळतात. या ठिकाणी 2 होळ्या उभारलेल्या असतात. पहिली कोकड होळी ही स्थानिक पिंगळ देवाची, तर दुसरी छोटी कोकड होळी ग्रामदेवतेच्या मंदिरात मानाचे स्थान असणाऱ्या पड्याळ देवाची असते. यावेळी या होळीभोवती 5 फेऱ्या मारून संकासुराच्या हातून होळीला अग्नी दिला जातो. यावेळी संकासुराला कोणी चिडवलं तर तो संकासूर त्या भक्ताचा पेटत्या होमातून पाठलाग करून त्याला पकडतो. पकडल्यावर तो भक्त त्या संकासुराचा नमस्काररूपी आशीर्वाद घेतो. महाराष्ट्रातील ही आगळी वेगळी परंपरा पाहण्यासाठी या ठिकाणी अलोट गर्दी बघायला मिळते. प्रहार डिजिटलसाठी आशिष कारेकर, गुहागर.